मैत्रिणींनो, आपण आज एक चटणीचा प्रकार पाहतोय, तो म्हणजे जवसाची चटणी. जवस आरोग्यासाठी पौष्टिक आहे आणि वेगवेगळे चटणीचे प्रकार आपण जर बनवून ठेवले तर ते ते पौष्टिकही असतात आणि भाकरीबरोबर खाण्यासाठी कोणतीही चटणी असो बरं का, भाकरीबरोबर खाण्यासाठी चांगली लागते. आता तुम्ही चपातीवर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. ही अगदी कुरकुरीत अशी होते, मऊ पडत नाही आणि संपेपर्यंत खराब न होणारी पौष्टिक खमंग चवीची बनवण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता नक्की पहा. मैत्रिणींनो, इथे जवस घेतलेले आहेत, कढईमध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता भाजून किती घ्यायचे तर छान असे तडतडेपर्यंत किंवा त्याचा आवाज येतो चटचट चट होईपर्यंत आपल्याला हे भाजून, तीळ जसे भाजून घेतो तसंच आपल्याला हे जवस भाजून घ्यायचे आहेत. छान खमंग खरपूस असे भाजून घेतले की चटणी कुरकुरीत होते, मऊ पडत नाही आणि अशीच चटणी खूप छान अशी चवीला लागते. तुम्हाला आवाज आलाच असेल, अगदी अशी तडतडेपर्यंत जवस आपल्याला भाजून घ्यायचे आणि छान भाजून झाले की आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि हे जवस एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. एक वाटी जवस होते म्हणून त्यासाठी पाव कप आपल्याला खोबरे घ्यायचे. सुकं खोबरं आहे ते बारीक कट करून घेतलेलं आहे, म्हणजे त्याचे काप करून घेतलेले आहेत. हे पण आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान असे लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. खरपूस असं भाजून घ्यायचं. तुम्ही खोबरं किसून घेऊ नका, हे असंच घ्यायचं. त्यामुळे चटणी जी आहे त्याचं टेक्स्चर खूप छान येतं, त्यामुळे किसून न घेता असंच घ्यायचं, कारण याचं आपल्याला वाटण करायचं आहे. पूर्वी काय व्हायचं, जात्यावरती किंवा खलबत्त्यामध्ये कुटून चटण्या बनवल्या जायच्या, त्यामुळं त्याचा जो स्वाद आहे खूप छान लागायचा. आता ते शक्य नाही, म्हणून आता मी कसं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे. यामध्ये बडीशेप आहे, थोडंसं धने आणि जिरे, एक चमचा जिरे, एक चमचा धने आणि अर्धा चमचा बडीशेप घातलेली आहे. खमंग चवीसाठी हे जिन्नस त्यामध्ये घालायचे आहेत. खोबरं भाजून झालं, जवस भाजून झाले आणि हे थोडंसं हलकंसं गरम केलेलं आहे, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये ते छान बारीक होईल. यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे, परंतु हे जे आहे तेवढं सुरुवातीला बारीक करून घेते, लसूण नंतर घालते, म्हणजे लसणामुळे कसं ओलसर होती चटणी आणि हे व्यवस्थित बारीक व्हायचं नाही. आता बारीक कसं करायचं, पल्स मोडवरती आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. अर्ध्या मिनिटासाठी फिरवायचं, बंद करायचं, पुन्हा अर्ध्या मिनिटासाठी फिरवायचं, बंद करायचं, असं पल्स मोडवरती. त्यामुळे काय होतं, चटणी जी आहे ती अगदी जाडी भरडी अशी वाटली जाते. यामध्ये पाव चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा मीठ घातले आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार 1 चमचा मी लाल तिखट वापरलेला आहे. लाल तिखट, मीठ याचं जे प्रमाण आहे अगदी अचूक आहे मैत्रिणींनो. एक वाटी जर जवस असेल तर हे छान फिरवून घेतलं, जाडं भरडंच असं वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे, कारण लसूण घातला की ओलसरपणामुळे मिश्रण कसं एकसारखं बारीक होत नाही, म्हणून लसूण जो आहे तो नंतर घालायचा. आणि लसूण बघा, मी अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे, भरपूर लसूण घालायचा, यामध्ये तेल घालायची गरज नाही. लसणाच्या ओलसरपणामुळे चटणी छान अशी ओलसर होते, म्हणजे जेवढी गरजेची आहे तेवढी ओलसर होते. हे बघा, थोडंसं पल्स मोडवरती ना फिरवून घेतलं आणि त्याचं टेक्स्चर बघा, अगदी असं जाडेभरडं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये जसं कुटला जातो ना मसाला, त्या पद्धतीने ही चटणी जी आहे अगदी तसं छान असं टेक्स्चर येतं. चव छान लागते मैत्रिणींनो, झटपट होते. बनवून ठेवली की संपेपर्यंत खराब होत नाही आणि कधीही जेवणात तुम्ही ताटामध्ये घेऊ शकता. ज्यावेळी तोंडाला चव नसते त्यावेळी अशा चटण्या जर घरात असतील तर तुम्ही 2 पोळ्या तर जास्त खाणार. शक्यतो ही भाकरीबरोबर चवीला छान लागते मैत्रिणींनो. पण आता कसं आहे, मुलं वगैरे भाकरी प्रत्येक घरात खातातच असं नाही. टिफिनमध्ये जरी दिली चपातीबरोबर रोल करून तरी ते आनंदानं आवडीने खातील. आणि मी काय करते, याचे पराठे पण बनवते. तो व्हिडिओ तुमच्याबरोबर नक्की मैत्रिणींनो शेअर करेन. ज्यावेळी पराठे बनवते त्यावेळी ही चटणी थोडीशी वापरते. सकाळच्या घाई गडबडीत आहे ना, थोडंसं तेल आणि लाल तिखट चपातीला थोडंसं वरून लावून घ्यायचं, नंतर ही चटणी पसरवून घ्यायची आणि त्याचा पराठा बनवायचा मैत्रिणींनो. हा पराठा खरपूस भाजायचा, खरंच चवीला खूप छान लागतो. तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. आणि ही चटणी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. खमंग चवीची आहे आणि जवस पौष्टिक आहे, त्यामुळे तितकीच पौष्टिक असणारी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी रुचकर चवीची ही खमंग अशी जवसाची चटणी. ही रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या पद्धतीने चटणी बनवल्यानंतर मला कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि जास्तीत जास्त कमेंट करायचे आहेत.